नमस्कार सर्वांचे, RG Academy या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, पोलीस भरती अत्यंत महत्त्वाची भरती आहे. तसेच तुम्हाला याच्यामध्ये marathi grammar ही येणं खूप गरजेचं आहे. मग आपण वाक्याचे प्रकार, मग वाक्याचे प्रकार किती आहेत? तर वाक्याचे प्रकार दोन आहेत, अर्थावरून पडणारे आणि वाक्यातील संख्येवरून पडणारे. मग वाक्यातील अर्थावरून पडणारे प्रकार 5 आहेत पहा, ते आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. आज आपण वाक्यांच्या विधानावरून वाक्याचे प्रकार पाहणार आहोत. वाक्याच्या विधानावरून पडणारे प्रकार, तर हे किती आहेत पहा, 3 आहेत. ते कोणते कोणते ते पाहूया. वाक्याच्या विधानांवरून म्हणजे वाक्यामध्ये किती विधानं आली आहेत, 1, 2 का आणखीन, मग त्याच्यावरून वाक्याचे प्रकार पडतात पहा. अर्थावरून पडणारे प्रकार हे खूप सोपे आहेत पहा, आणि हेही वाक्याच्या विधानावरून पडणारे प्रकार कसे लक्षात ठेवायचे हे मी ट्रिकने तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, आवडलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. चला तर मग वाक्याच्या विधानावरून पडणारे प्रकार आहे पहा. पहिला प्रकार आहे पहा केवल वाक्य. केवल वाक्य. दुसरा आहे पहा संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य. आणि तिसरा प्रकार आहे पहा, कोणता आहे सांगा कमेंट मध्ये, तुम्हाला माहित असेल तर कोणता प्रकार आहे? मिश्र वाक्य. मिश्र वाक्य. मग केवल, संयुक्त आणि मिश्र हे कसे लक्षात ठेवायचे हे मी तुम्हाला ट्रिकने शिकवणार आहे. चला तर मग वाक्याचे प्रकार विधानांवरून पडणारे 3 प्रकार आहेत, हे लिहून घ्या. आज आपण या व्हिडिओमध्ये केवल वाक्य म्हणजे काय, केवल वाक्याची व्याख्या व त्याचे उदाहरणे पाहणार आहोत. तर केवल वाक्य म्हणजे काय? चला तर मग ज्या वाक्यात एकच उद्देश व एकच विधेय असते, एकच उद्देश व एकच विधेय असते, अशा वाक्यांना काय म्हणतात तर केवल वाक्य असे म्हणतात. मग व्याख्या तर कशी आहे पहा, एकच उद्देश व एकच विधेय. मग आता व्याख्याच कशी समजायची? उद्देश म्हणजे काय व विधेय म्हणजे काय हे जर समजलं नाही तर या केवल वाक्याची तुम्हाला व्याख्या समजणार आहे का आणि ते कसं ओळखायचं हे समजणार आहे का? नाही. त्यामुळे अगोदर आपल्याला त्याची व्याख्या समजली पाहिजे. एकच उद्देश, उद्देश म्हणजे काय असेल सांगा बरं कमेंट बॉक्स मध्ये, तुम्हाला माहित असेल तर. आणि विधेय म्हणजे काय सांगा पाहू कमेंट बॉक्स मध्ये. मग उद्देश म्हणजे काय? उद्देश म्हणजे काय असतं तर कर्ता असतो. उद्देश म्हणजे काय तर कर्ता असतो. आणि विधेय म्हणजे काय तर क्रियापद असतं. मग आता कोणाकोणाला व्याख्या समजली सांगा पाहू. ज्या वाक्यात एकच कर्ता असतो व एकच क्रियापद असते त्या वाक्यांना काय म्हणतात तर मग केवल वाक्य असे म्हणतात. इथपर्यंत आलं का तुमच्या लक्षामध्ये? केवल वाक्य म्हणजे एकच उद्देश, एकच विधेय, एकच कर्ता, एकच क्रियापद असतं त्या वाक्यामध्ये. यालाच काय म्हणतात तर केवल वाक्य असे म्हणतात. मग आता आपण याचे केवल वाक्य कसं असतं पहा. ही वाक्य कोणत्याही जोडणाऱ्या अव्ययांनी जोडलेली नसतात. ही वाक्य, ही पण ट्रिकच आहे पहा लक्षात ठेवण्यासाठी. ही वाक्य कोणत्याही जोडणाऱ्या अव्ययांनी जोडलेली नसतात. म्हणजेच ही वाक्य कशी असतात तर ही वाक्य स्वतंत्र असतात. हे वाक्य स्वतंत्र असते आणि ते कोणत्याही वाक्याचा भाग नसते. म्हणजेच काय असतं? केवल वाक्य असतं. ही वाक्य कोणत्याही जोडणारी अव्यय माहित आहेत का? शब्दयोगी, उभयान्वयी हे अव्यय याच्यामध्ये नसतात, त्यामुळे ही केवल वाक्य असतात. मग आता आपण उदाहरण घेणार आहोत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. कोणतीही गोष्ट शिकायची असेल तर बेसिक पासून शिका, मुळापासून शिका, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीचं पुरेपूर ज्ञान भेटतं आणि मग तुम्ही कुठेही चूक करत नाही. मग उदाहरण एक आहे पहा, निकिता पुस्तक वाचते. निकिता पुस्तक वाचते. हे झालं पहा केवल वाक्याचं. मी शेवटी ट्रिक सांगणार आहे की केवल वाक्य कसं लक्षात ठेवायचं ती. दुसरं उदाहरण आहे पहा, सूर्य रोज पूर्वेला उगवतो. सूर्य रोज पूर्वेला उगवतो. एकच कर्ता एकच क्रियापद, एकच कर्ता एकच क्रियापद, एकच कर्ता एकच क्रियापद. आता तिसरं उदाहरण आहे पहा, तो शाळेत जातो. तो शाळेत जातो. चौथं उदाहरण आहे पहा, तो एकटाच खेळत आहे. तो एकटाच खेळत आहे. आणि पाचवं उदाहरण आहे पहा, आम्ही गावाकडे जातो. आम्ही गावाकडे जातो. या वाक्यांमध्ये सुद्धा एकच कर्ता आहे आणि एकच क्रियापद आहे. मग केवल वाक्य म्हणजे त्याची व्याख्या समजली, नंतर आपण उदाहरणे पाहिली, मग आता शेवटी आपण पाहणार आहोत केवल वाक्य कसं लक्षात ठेवायचं, त्याच्या नावावरूनच कसं त्याची व्याख्या लक्षात ठेवायची आणि ओळखायचं देखील कसं. केवल, केवल म्हणजे काय असतं? केवळ, केवळ एक, केवळ एक. म्हणून मग ह्या केवळ वरूनच काय लक्षात ठेवायचं, तर ज्या वाक्यामध्ये केवळ एकच वाक्य असतं, एकच उद्देश आणि एकच विधेय असतं, त्या वाक्याला काय म्हणतात तर केवळ. केवळ म्हणजे एकच वाक्य आहे त्या वाक्यामध्ये, दुसरं कोणतंही वाक्य त्या वाक्यामध्ये जोडलेलं नाहीये किंवा मिसळलेलं नाहीये, म्हणजेच ते वाक्य काय आहे, स्वतंत्र वाक्य आहे, ते कोणत्याही वाक्याचा भाग नाहीये. मग केवल वाक्य समजलं का? त्याच्या नावातूनच लक्षात ठेवायचं आहे पहा, के केवळ, ळ, ळ लक्षात ठेवायचं याला, केवळ म्हणजे एक, एक वाक्य. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. आपण पुढील उपप्रकाराचा कोणता आहे, वाक्याच्या विधानांवरून पडणारा संयुक्त वाक्य, तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. धन्यवाद.